तुमचा हा एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो. जे होणार नाही ते बोलणार नाही, जे होणार आहे तेच बोलणार. आणि म्हणूनच लोक विश्वास ठेवतात. आणि म्हणून जो काय मी या महाराष्ट्रामध्ये फिरत असताना माझ्या लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर, भावांच्या, ज्येष्ठांच्या, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद पाहतो मी. आपला कोणीतरी आलाय, एक सर्वसामान्य घरातला शेतकरी कुटुंबातला एकनाथ शिंदे या राज्याचा मुख्यमंत्री झाला. हे तुमच्या आशीर्वादाने झालं, सगळ्यांच्या आशीर्वादाने झालं. पण काही लोकांना ते अजून हजम होत नाही. पोटदुखी सुरू आहे, मळमळ जळजळ सुरू आहे. आता तुम्हीच त्यांना जमाल गोटा द्या, देणार ना 2 तारखेला. आणि म्हणून मी आपल्याला सांगायला आलोय की पाणी प्रश्न आहे तो दूर करायचा आहे. यशवंतराव महाराजांच्या स्मारकाचं रखडलेलं काम पूर्ण करायचं आहे. भुयारी गटार योजना स्वच्छ व सुंदर या ठिकाणी शहर असलं पाहिजे. रस्त्यांचं काम सुरू आहे, बायपासचा विषय आहे.